सगळ्यांशी संवाद साधण्याचं मला भाग्य लाभलं आणि निमित्त आहे की खरं तर माझा वाढदिवस हे एक त्या निमित्ताचा औचित्य असू शकतं, पण वर्षाचे 365 दिवस 24 तास जनसेवेसाठी आपण काहीतरी करू शकतो का, ही आशा भावना हृदयात बाळगून काम करणारा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्ताने सुद्धा नेहमी करतोच, पण आज काहीतरी अजून चांगलं करावं ही भावना आमच्या सगळ्याच हितचिंतकांची, कार्यकर्त्यांची, माझ्यावरती प्रेम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांची होती. आणि त्यामुळे सकाळपासूनच समाज उपयोगी कार्यक्रमांची एक मालिका त्या ठिकाणी कामोठा, कळंबोली, खारघर, तळोजा, करंजाडे, पनवेल, नवीन पनवेल, खंदा कॉलनी या सगळ्या क्षेत्रामध्ये बघायला मिळते. खरं तर आजचा हा कार्यक्रम माझे सहकारी स्वप्नीलजी काटकर यांनी आपल्या सगळ्यांसाठी समोर येऊन आयोजित केलेला आहे. की त्यांचं म्हणणं होतं की दादा, इतके चांगले कार्यक्रम आपण सगळीकडे साकारतो आणि मग आपल्या कामोठे वासियांसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेल्या आमच्या कामोठ्यातल्या नागरिकांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि आमच्या माय माऊलींसाठी त्यांच्या आरोग्याची चिंता करण्यासाठी एक आपण माधव बागच्या ठिकाणी त्यांची एक आरोग्य सहल आयोजित केली पाहिजे. मलाही उपक्रम खूप आवडला. सामाजिक उपक्रम आपण करतो, पण जर का आमच्या माय माऊलींच्या आणि ज्येष्ठ नागरिकांच्या तब्येतीची, आरोग्याची काळजी करणारी ही सहल असेल तर मी म्हटलं हा कार्यक्रम केलाच पाहिजे आणि आजचा हा कार्यक्रम आपण साकारतो. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले सन्माननीय नेते बाळासाहेबजी पाटील मंचावरती आहेत, आदरणीय सुभाषजी कदम आहेत, आदरणीय प्रशांतजी कदम आहेत. या ठिकाणी आमचे साळुंखेजी आहेत की ज्यांनी या विषयामध्ये एक अजून चांगला उपक्रम साकारण्याचा प्रयत्न केला की हा कार्यक्रम झाला की आमच्या कामोठेवासियांसाठी अद्ययावत पद्धतीनं डेंटल चेकअपचा कार्यक्रम याच ठिकाणी बाहेर साकारला जाणार आहे. आणि त्यामुळे माझं खरं तर मन आज आनंदी आहे की अनेक सामाजिक उपक्रम होत आहेत, पण त्यातल्या त्यात ही वेगळी गोष्ट आहे की आम्ही काहीतरी अभिनव आरोग्याच्या विषयातही करू शकलो. जनरल हेल्थ चेकअप कॅम्प होतातच आहेत, ते आम्ही करूच, पण जर का आमच्या खारघर कामोठेवासियांसाठी एक चांगली बस की ज्या बसमध्ये त्या ठिकाणी त्यांचं डेंटल चेकअप होणार आहे, अशा पद्धतीने उपक्रम साकारण्याचा प्रयत्न झालेला आहे.